जालना महापालिकेत शिवसेनेचा हुंकार, प्रभाग 1 मध्ये शेख नजीर यांचा झंझावात. बातमी. जालना महानगरपालिकेच्या सत्तेचा सोपान सर करण्यासाठी सर्वच पक्षांनी ताकद पणाला लावली आहे. मात्र प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेचे उमेदवार शेख नजीर यांनी प्रचारात बाजी मारल्याचे दिसत आहे. आज ढोल ताशांच्या कडकडाटात आणि शिवसैनिकांच्या जयघोषात शेख नजीर यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडला. या रॅलीने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. नागरिकांच्या समस्या केवळ ऐकून न घेता त्या मार्गी लावण्याची ग्वाही नजीर यांनी दिली आहे. मतदारांच्या मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादामुळे विरोधकांच्या गोटात आतापासूनच चिंतेचे वातावरण पसरले आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेच्या वतीने शेख नजीर यांनी आपल्या उमेदवारीचा अधिकृत प्रचार सुरू केला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आलेल्या या रॅलीत मतदारांचा कल शिवसेनेकडे असल्याचे प्रकर्षाने जाणवले. शेख नजीर यांनी यावेळी मतदारांच्या गाठीभेटी घेत मूलभूत सोयी सुविधांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित केले. प्रभागाचा विकास हाच आमचा अजेंडा आहे, असे सांगत त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. अधिकृत उमेदवार शेख नजीर यांच्या रॅलीला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद. ढोल ताशांचा गजर, कार्यकर्त्यांचा उत्साह, जनसेवेचा निर्धार. समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन देत शेख नजीर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी प्रभागातील वातावरण पूर्णपणे भगवेमय झाले होते.
असं आहे, आमचे माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही भव्य रॅली काढलेली आहे आणि आमचा मुद्दा आहे, विकासचा मुद्दा आहे आमचा. आमचा काय पैशाचा मुद्दा नाही, आमचा काय इलेक्शन जिंकण्याचा मुद्दा नाही, आमचा एकच मुद्दा आहे, विकासचाच मुद्दा आहे. आता लोक म्हणते, पुराणे नगरसेवक म्हणते की आम्ही दलित बस्ती व मुस्लिम बस्ती असे माणसाला सांगते की आम्ही हे 5 कोटी रुपये इकडं लावलेलं आहे. पब्लिक म्हणते त्यांना की तुम्ही 5 रुपये तुम्ही दाखवा. तो हे म्हणते, आपले पुराणे नगरसेवक घुगे, ते म्हणते 5 कोटी रुपये आम्ही निधी इकडे.
अवश्य, जे माननीय अर्जुन खोतकर साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे, त्या विश्वासाच्या पातळीवर मी पक्षरी राहून 100% इथं विकास करणार आहे. धन्यवाद.